गणपती विघ्नहर्ता स्तोत्र. ओम गं गणपतये नमः. जय जय गणेशा, हे विघ्नहर्ता, तूच आदी आणि अंत, तुझ्या स्मरणानेच पळती सर्व संकट. वक्रतुंड महाकाय तूच पहिला देव, तुझ्या चरणी ठेवता माथा नाही उरत भय. तूच संकटमोचन, तूच मंगळमूर्ती, तुझ्या कृपेनेच होई सर्व इच्छांची पूर्ती. हे प्रथमपूज्य देवा, आधी तुला वंदन, तुझ्याच आशीर्वादाने होई संकटातून बंधनमुक्त. रिद्धी सिद्धीचा दाता तू हे शिवगौरीच्या बाळा, तुझ्या शक्तीपुढे फिका पडे काळाचाही डोळा. जेव्हा महाभारत लिहिण्या आली मोठी अडचण, तूच आपला दात मोडून केलीस लेखणी अर्पण. तुझ्या या त्यागाने ग्रंथ झाला साकार, तूच शिकवले आम्हा कामात मानू नये हार. तुझ्या बुद्धीचा वेग आहे वाऱ्यापेक्षा जास्त, तूच दाखवतोस मार्ग जेव्हा होते मन त्रस्त. ही तुझी लीला देते मोठी शिकवण, अडथळ्यांवर मात करून यश कसे घ्यावे मिळवून. म्हणून अडलेल्या कामात घेतो तुझेच नाव, तूच पार लावतोस आमच्या जीवनाची नाव. जेव्हा लागली शर्यत प्रदक्षिणेची त्रिभुवनी, तूच आई वडिलांना मानिलेस जग सारुनी. तुझ्या बुद्धिचतुर्याने जिंकलेस तू तेव्हा, तूच खरा विघ्नहर्ता, तूच खरा देवा. ही तुझी लीला शिकवते ज्ञानाचे महत्त्व, तुझ्याच कृपेने कळे जीवनाचे खरे तत्व. शक्तीपेक्षा बुद्धिश्रेष्ठा हा तुझाच संदेश, तूच दूर करतोस आमच्या मनातील सर्व द्वेष. हे गजानना, आम्हालाही दे असेच ज्ञान, जेणेकरून वाढेल जगात आमचा मान. माझ्या कार्यातले सर्व विघ्न दूर कर, माझ्या प्रगतीच्या मार्गाला तूच मोकळे कर. नशिबाचे फेरे आणि ग्रहांची पीडा तुझ्या एका कटाक्षाने होऊ दे तिचा चुराडा. गुप्त शत्रूंचे डाव आणि वाईट नजर तुझ्या शक्तीने होऊ दे सारे बेअसर. घरातील क्लेश आणि मनातील चिंता आता तूच दूर कर हे विघ्नहर्ता. थांबलेली कामे, अडलेले धना तुझ्या कृपेने होऊ दे आता तू व्हावेस प्रसन्न. हे एकदंता, हे लंबोदरा, हे गजानना, हे विकटा, तूच दूर कर माझ्या आयुष्यातील सर्व वाटा बिकट. हे धूम्रवर्णा, हे भालचंद्रा, हे सिद्धिविनायका, तूच हो माझ्या प्रत्येक कार्याचा नायका. तुझ्या ह्या नावांमध्ये आहे मोठी शक्ती, जी देते मला संकटांची लढाईची युक्ती. तुझ्या नावाचा गजर जिथे जिथे होतो तिथे कोणतेही विघ्न क्षणभरही टिकत नाही. तूच मूलाधार चक्राचा स्वामी, तूच ऊर्जेचा स्रोत, तुझ्याच कृपेने उजळेल माझ्या नशिबाची ज्योत. हे स्तोत्र पठण करता त्वरित प्रभाव दिसेल, प्रत्येक कामातील अडथळा गळून पडेल. बंद पडलेली कामे पुन्हा सुरू होतील, यश आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. बुद्धी चालेल जलद, निर्णय होतील योग्य, पठण करणाऱ्याला मिळेल सुख आणि आरोग्य. हे स्तोत्र म्हणजे आहे सर्व विघ्नांवर मात, गणपतीचा दृश्य हात राहील सदैव पाठीवर. जो कोणी श्रद्धेने पठण करील हे शक्तिशाली स्तोत्र, त्याच्या घरात नांदेल आनंद सर्वत्र.
तुझे वाहन मूषक शिकवितो मोठा धडे, अहंकाराला दाबून कसे व्हावे मोठे. तू चंचल मनाचे आहे खरे प्रतीक, तूच त्याला नियंत्रणात ठेवतोस ठीक. आम्हालाही दे शक्ती मनावर ताबा मिळवण्याची, चंचल विचारांना योग्य दिशा देण्याची. तुझ्या या लीलेतून घेतो आम्ही बोध, तुझ्याच कृपेने टाळो आमचा प्रत्येक क्रोध. हे मूषक वाहना, कृपा कर, आमच्या मनातील अहंकाराचा नाश कर. तुझ्या हातातला मोदक आहे ज्ञानाचे फळ, ते मिळवण्यासाठी लागते साधनेचे बळ. तो वरून कठीणपणातून गोड असतो, तसाच कष्टाचा मार्ग यशाकडे नेतो. आम्हालाही त्या ज्ञानाच्या मोदकाची गोडी लाव, आमच्या जीवनात आता यशाचा सुगंध लाव. तुझ्या या प्रसादाने होऊ दे बुद्धीचा विकास, आमच्या जीवनातील मिटू दे अज्ञानाचा नाश. हे मोदकप्रिया, प्रसन्न हो, आमच्या जीवनातील ज्ञानाचा प्रकाश हो. हे गणराया, आम्हाला त्वरित बुद्धी दे, संकटाच्या वेळी योग्य निर्णय घेण्याची शक्ती दे. आमचे मन होऊ दे तुझ्यासारखे विशाल, आमची बुद्धी होऊ दे तुझ्यासारखी विशाल. आम्हाला दे अशी दृष्टी जी योग्यायोग्य पाहू शके, आमच्या मनात कधीही वाईट विचार न येवो. तूच आमच्या बुद्धीचा खरा चालक हो, आमच्या प्रत्येक निर्णयात तुझाच वास असो. हे बुद्धीच्या स्वामी, वंदन तुला, तुझ्या आशीर्वादाने उद्धार कर आमचा. हे देवा, आम्ही आलो तुला पूर्ण शरण, तूच कर आमचे या विघ्नांपासून तारण. तूच मार्गदाता, तूच कार्यसिद्धिदाता, तुझ्या चरणी झुकवितो आम्ही आमचा माथा. आमची बुद्धी आणि कर्म तुलाच अर्पण, तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व शीण. प्रत्येक श्वासात असू दे तुझेच नाम, तुझ्याच कृपेने होऊ दे आमचे सर्व अडलेले काम. कोटी कोटी प्रणाम हे शिव गौरीच्या नंदन, गणपती बाप्पा मोर्या, मंगलमूर्ती मोर्या. श्री गणेशार्पणम मस्तू, शुभम भवतु.